नमस्कार मित्रांनो, आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहोत एक नवीन व्हिडिओ, नवीन व्लॉग. व्लॉग तर नाही म्हणता येणार, पण 5-1 मिनिटाचा फक्त व्हिडिओ आहे. आपण बनवणार आहोत बांगडा फ्राय. जास्त काय हे नाही आहे. सर्वात प्रथम आपण बांगडा नीट स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून घेत आहोत आपण. धुवून झाल्याच्या नंतर आपण लिंबू त्याला हे लावून घ्यायचं आहे, म्हणजे लिंबूनी पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे तीन पीसेस आहेत, तर आपण मस्तपैकी साफ करून घेऊया. ते घ्यायचं आहे. मस्त निसर्ग बघा, नदीच्या काठी आम्ही बसलोय, म्हणजे तिथेच आमचं लोकेशन आहे शूट.
आपल्याला बनवायची मच्छी आहे, पण मी चिकन मसाला घेऊन आलोय. कशासाठी ते नाही माहिती, कारण आमचा प्लॅनिंग पहिला वेगळाच होता.
आता आपण सर्व मसाले वगैरे एका प्लेटमध्ये घेणार आहे काढून. चिकन मसाला,
बनवायची मच्छी आहे, पण मी चिकन मसाला घेऊन आलोय.
तर सर्व मसाले आपण काढून घेतलेले आहेत. आता आपण त्यांना जरा मिक्स करूया सर्व.
ओ ये, आजकाल तेलाची झाकण्याची बॉटल अशी येतात.
तेलाची बॉटल पण आता घेतली आहे, तेल घेतलं आहे थोडंसं. आता आपण नीट ते मसाले सर्व मिक्स करून घेणार आहे. आपल्या 5 बोटांची कमाल दाखवूया आपण. सर्व मिक्स झाल्याच्या नंतर मॅरिनेशन आपलं मच्छीला लावून घ्यायचं आहे. पहिलं मिक्स होऊ दे, पूर्ण मिक्स करूया. आता आपण मच्छीला सर्व लावलेलं आहे मॅरिनेशन, मसाले सर्व मच्छीला लावून झालेले आहेत आपले. आता एका साईडला तुम्ही बघत असाल आपला मित्र चूल पेटवतोय, पण ते मगाशी मी पेटवली होती, पण ते झाले नाही नीट, नीट पेटली नाही. म्हणजे पेटली होती तरी पण ती विझली परत साफ वगैरे करताना. आता आपण तिसरा मच्छी पण लावून घेतोय मसाला त्याला. मसाला लावल्याच्या नंतर आपण थोडा वेळ ठेवायची आहे ती झाकून, थोडा वेळ मॅरिनेशन होण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर पहिला आपण चूल वगैरे पेटवून सर्व तवा तेल वगैरे गरम करूया. त्याच्यानंतर मग आपण भेटूया परत. प्रॉपर असं मसाला लावला तर मच्छीला जरा चव येईल, नाहीतर मग काय मजा नाही येणार त्याच्यामध्ये. त्यामुळे मला माझ्याकडे जेवढा मसाला आहे तेवढाच लावतोय मी.
चूल पेटलेली आहे, आग थोडीशी माझ्यावर येते, पण ठीक आहे,
तर इथे आपली चूल पेटलेली आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये
थोडंसं ॲडजस्ट करून घ्या.
तेल टाकलंय मी, तेल मस्त गरम झालंय. लसूण थोडीशी फ्रायला टाकली आहे मी, फ्राय करतोय लसूण. मी बघत असाल मागे पूर्ण कचरा वगैरे पडलाय, पण इग्नोर करा ते. हे मस्त तेल गरम झालंय, लसूण फ्राय झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण मच्छी टाकणार आहोत. <clears throat>
Second one.
तीनच पीस आणलेत कारण जास्त कोण खाणार नाहीये.
सारखं इकडे
मी खातो पण जास्त नाही खात, एकाच पीस खाल्ला तर खाल्ला. आणि मित्र आहे तोच खाणार आहे, दुसरं कोण खाणारे आहेत नाही आपल्याकडे. टेस्टिंगला आम्ही ॲक्च्युली आमचे सिनियर आहेत त्यांना बोलवलं आहे. हे बघा मस्त फ्राय झालेली आहे एका साईडनी, आपली पलटी मारून घेऊया.
थोडंसं तेल जरा जास्त गरम झाले, उडतंय अंगावर.
तिन्ही पण पीस पलटी मारून घ्यायचे आहेत. हे बघा मस्त फ्राय झालेली आहे मच्छी. थोडा क्लोजअप लुक, हे थोडेसे सिनेमॅटिक शॉट बघून घ्या तुम्ही. हा आम्ही भरपूर रिस्क घेतलेलं काम आहे. नदीच्या पाण्यामध्ये ठेवलं होतं आम्ही.
खाऊन बघूया कसं आहे.
हे आपले सर आहेत, त्यांनी टेस्ट केलंय, त्यांना आवडली.
एक नंबर झालेला आहे कार्यक्रम, काय एकदम एक नंबर सुंदर झालेला आहे.
धन्यवाद आणि व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.